नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक अगदी महत्त्वाच्या टप्प्यावर येते. देशामध्ये सात टप्प्यामध्ये निवडणूक होते, महाराष्ट्रामध्ये ती पाच टप्प्यामध्ये होते. आता जवळजवळ पहिला टप्पा संपलाय, दुसऱ्या टप्प्याचा प्रचार पण संपलाय. दुसऱ्या टप्प्याची मतदान सव्वीस एप्रिलला संपन्न होईल. तिसरा टप्पाचा प्रचार सुरू आहे, लोक अर्ज वगैरे भरून झालेत. आपला शेवटचा जो महाराष्ट्राचा टप्पा आहे तो वीस मे रोजी आहे, पाचवा टप्पा. आणि बहुतांशी जागा वाटप महाराष्ट्रामधले जे महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे जवळजवळ झाले. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची थोडीफार धुसफूस, महायुतीच्या जागा वाटपाबाबत थोडंफार नाराजा, पाच सहा जागांवर अजूनही क्लिअरिटी आल्यासारखी वाटत नाही. आता महाविकास आघाडीच्या बाबतीतल्या चर्चा माध्यमामध्ये धुसफूस येते आणि महायुतीच्या जागा वाटपाची धुसफूस ही आपल्याला माध्यमांमध्ये जरी बघायला मिळत नसेल, पण मिनिस्टरच्या घरी असेल, बंगल्यावर असेल, मुख्यमंत्र्याकडे असेल, सागर बंगल्यावर असेल किंवा देवगिरी अजित पवारांच्या बंगल्यावर असेल, काही ना काही चक्रा आणि जो तिढा आहे तो कायम आहे. मग ठाण्याची जागा असेल, पालघर असेल, कुठल्या पक्षाला दिल्या काय दिल्या ते समजत नाही, त्यामुळं प्रचार अगदी तोंडावर आहे. काही जागांचा तिढा सुटेल सुटेल असं जरी महाविकास आघाडीमध्ये सांगितलं, महाविकास आघाडीच्या काही गोष्टी झाल्या, पण महायुतीमध्ये पण तेढ निर्माण झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्याची जागा असेल ती ती भारतीय जनता पार्टीला पण असं वाटतंय की ठाण्याची जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली पाहिजे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री ठाणा यांचा गृहजिल्हा असल्यामुळं त्यांना असं वाटतंय की ही जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे. ज्याचे त्याचे दावे आहेत. आणि नाशिकच्या जागेच्या बाबतीत आपल्याला आज बोलायचे, खरं तर महाविकास आघाडीने उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्याकडे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस हे सिन्नरचे आमदार राजाभाऊ वाजे, ज्यांना दोन हजार एकोणावीसमध्ये आमदारकीची हार पत्करावी लागली, पण त्यांनी आपली निष्ठा उद्धव ठाकरेंबरोबर दाखवली, एकनाथ शिंदेंबरोबर ते गेले नाही. अर्थात अनेक पडलेले आमदारसुद्धा एकनाथ शिंदेकडे गेलेले, खासदार पण गेलेले, पण राजाभाऊ वाजे उद्धव ठाकरेंकडे थांबले आणि या निष्ठेचं फळ म्हणून महाविकास आघाडी, शरद पवार आणि काही काँग्रेसचे नेते मिळून त्यांनी नाशिकची ही उमेदवारी राजाभाऊ वाजेंच्या गळ्यात टाकली. हे सिन्नरचे माजी आमदार आहेत आणि जवळजवळ त्यांची उमेदवारी देऊन एक महिना झाला आहे. त्यांचा पहिल्या फेरीचा प्रचार पूर्ण झाला, दुसरी फेरी पण त्यांची या सहा तालुक्यांमध्ये आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात पूर्ण होण्याची वेळ आली, पण अजूनही महायुतीचा उमेदवार ठरला नाही किंवा त्या जागेवरील तिढा सुटला नाही. हे अत्यंत चुकीचे आहे, कारण निवडणूक अगदी तोंडावर आहे. वीस तारखेला नाशिकचं पण मतदान आहे, दोन चार दिवसामध्ये नाशिकचा अर्ज पण भरायचा आहे. आता ही जागा राष्ट्रवादीला जाते की शिवसेनेला जाते की भारतीय जनता पार्टीला जाते? एकोणावीस लाख मतदान असलेलं नाशिक लोकसभा मतदारसंघ, सहा तालुके. आता भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, एक नाशिक रोड देवळाली, अजित पवारांचा एक आमदार आणि सिन्नरचा आमदार, म्हणजे अजित पवारांचे दोन आमदार आणि इगतपुरी काँग्रेसचा एक आमदार, इगतपुरी त्र्यंबकेश्वर, असे सहा आमदार. संख्येचं बलाबल पाहिलं तर इथं भारतीय जनता पार्टीचा वर चष्मा दिसतो, पण ही जागा सातत्याने दहा वर्षापासून शिवसेना लढवते आणि या अखंड शिवसेनेचे उमेदवार दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस या दोन टर्ममध्ये हेमंत गोडसे इथं नाशिकमधून निवडून गेलेले आहे. हे एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे. आता ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. एकनाथ शिंदेबरोबर आलेल्या खासदारांना एकनाथ शिंदेंनी शब्द दिलेले आहेत की तुमच्या खासदारक्या मी रिपीट करील किंवा जी काही गोष्ट ठरली त्यामध्ये बदल होता कामा नये, हे महत्त्वाचं आहे. आता काही जागांवर समजा दक्षिण मुंबई असेल, आता या दक्षिण मुंबईमध्ये जरी शिवसेनेची ती जागा असेल पण तो खासदार अरविंद सावंत एकनाथ शिंदेबरोबर आलेला नाही, तेव्हा त्या जागेवर शिवसेनेने म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटाने दावा करणं साफ चुकीचं आहे. ती जागा भारतीय जनता पार्टीला लढून दिली तरी हरकत नाही, एकमेकांमध्ये वाद होणार नाही. जागा तुम्ही किती लढल्या याला महत्त्व नाही, तुमच्या जागा किती निवडून आल्या या गोष्टीला जास्तीत जास्त महत्त्व आहे. नवीन पक्ष नवीन चिन्ह आहे, निवडणूक आयोगाने हे तात्पुरतं तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला पहिल्या इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकीमध्ये सिद्ध करायचे की तुमची पक्षाची मान्यता चिन्ह ठेवायचं की नाही, तेव्हा तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कमीत कमी सहा टक्के मतदान सुद्धा पडलं पाहिजे. त्याच्यापेक्षा कमी पडलं तर तुमची पक्षाची मान्यता सुद्धा रद्द होईल. चिन्ह तुम्हाला धनुष्य तुमच्याकडे राहील की नाही याची गॅरंटी नाही. तेव्हा तुम्ही तुमच्या पक्षाचं किती जागा लढल्या याच्यापेक्षा तुम्ही निवडून किती आणल्या. आता उद्धव ठाकरे तुमच्या बरोबर नाहीये किंवा शिवसेना काही तुम्ही म्हटले की शिवसेनेची किंवा उद्धव ठाकरेंची ताकद नाहीये, पण असं आपल्याला एकदम नाकारता येणार नाही. त्यांची पण एक ताकद आहे आणि ती आज या शिवसेनेमध्ये म्हणजे अधिकृत शिवसेनेमधून कमी झालेली आहे. त्यामुळं जरी हा दक्षिण मुंबई मतदारसंघ अमराठी लोकांचा आहे, पण इथं भारतीय जनता पार्टीला जर तिकीट दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील, सोप्या जातील. दहा वर्षापासून अरविंद सावंत इथं खासदार आहेत आणि त्यांना टक्कर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचाच चांगला सक्षम उमेदवार पाहिजे. त्यामुळं शिवसेनेने तिथं आग्रह सोडून दिला पाहिजे आणि नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीने आपला आग्रह सोडला पाहिजे. आपण जे नाशिकमध्ये तीन आमदार आहे, तीन आमदार आहे, पण जेव्हा तुमचे तीन आमदार निवडून आले तेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती म्हणून तुम्ही निवडून आलेलात. शिवसेनेने पण या आमदारांना निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचे पण मत आहे, शिवसेनेने पण तुम्हाला मतं दिलेले, तुम्ही निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या मतांवर निवडून आलेले नाही.
त्यामुळं आपण उगाचच ओढाताड करायची आणि दावे दाखल करायचे, त्याच्यावरून वादविवाद करायचे. हे लोक यांच्याबरोबर आले आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी आता भुजबळांनी पण आपला दावा आता निकाली काढलाय. त्यांनी आता ह्या नाशिकमधून जवळजवळ सांगून टाकले की आम्ही भुजबळ परिवार या नाशिकची उमेदवारी करण्यासाठी आता आम्ही माघार घेतोय, आम्ही या गोष्टीमध्ये नाही आहे. आता राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा. भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनाने ही जागा शिवसेनेकडे देऊन टाकावी. एकनाथ शिंदे ठरवतील ही जागा शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याला द्यायची की हेमंत गोडसेला द्यायची की अजय बोरस्तेला द्यायची, हे एकनाथ शिंदे ठरवतील. तुम्ही आपलं तुमची मदत शिवसेनेच्या पारड्यात धनुष्यबाणावर टाकली पाहिजे, इतकाच हा सगळा. कारण राष्ट्रवादीचे मतं किती ट्रान्सफर होतील माहीत नाही, किंवा जर भारतीय जनता पार्टीला हे सीट गेलं कदाचित हेमंत गोडसे मुख्यमंत्र्याला सोडून जाणार नाही, पण हेमंत गोडसे बरोबर असलेले मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पडतीलच याची गॅरंटी नाही. पण एक भारतीय जनता पार्टीचं जे काही मतदान असतं हे नरेंद्र मोदींच्या या सगळ्या गोष्टींवर अतिशय विश्वास ठेवणे आणि नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे काही कोर वोटिंग आहे, कोर मतदान आहे, ते कधीच गद्दारी करत नाही. त्यांना एकदा उमेदवार समजला मग तो राष्ट्रवादीचा असो काही शिवसेनेचा असो, ते नरेंद्र मोदींसाठी दगडाला सुद्धा शेंदूर लावतील असं भारतीय जनता पार्टीचं मतदान असतं. त्यामुळं गद्दारी होणार नाही. आणि समोरचा जरी उमेदवार एका तालुक्याचा असला, माजी आमदार असला तरी पण तुम्ही त्या समोरच्या उमेदवाराला सुद्धा कमी समजण्याचं काही कारण नाही. मराठा समाजाचे उमेदवार आहेत, सिन्नरचे माजी आमदार आहेत आणि नाशिकमध्ये चांगली ओळख आहे. आता प्रचारसुद्धा महिन्यापासून त्यांचा एकट्याचाच चालू आहे आणि सिन्नरमध्ये त्यांनी आता प्रचाराची जवळजवळ चांगली आघाडी घेतली आहे. त्यामुळं ह्या नाशिकच्या जागेवर जे काही तिढा आहे, नाशिकच्या जागेवर जो काही वेळ होतोय उमेदवारी देण्यासाठी, तो महायुतीसाठी उद्या अडचणीचा होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीने इथं कुठलाही दावा करणं योग्य नाही. सोडून द्यायची शिवसेनेला आणि शिवसेनेने एकनाथ शिंदेंनी ठरवायचं की इथं कोण उमेदवार द्यायचा ते ठरवतील. त्यांना कोणाला अजय बोरस्तेला द्यायची तर द्या, हेमंत गोडसेंना द्यायची तर द्या, काही घेणं देणं नाही. आपण आपल्या लोकांना जे काही सांगायचे ते सांगितलं पाहिजे, पण उगाचच आपण वेगळे दावे करायचे, त्यांनी वेगळे दावे करायचे आणि आपला तमाशा लोकांनी बघायचा अशी परिस्थिती नाशिकमध्ये झालेली आहे. तेव्हा नाशिकच्या या सगळ्या गोष्टींवर महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुद्धा लक्ष घालून या जागेवरील दावा आपला मागे घ्या आणि एकनाथ शिंदेंना ही जागा सोडून द्या, नाहीतर महायुतीचं नुकसान होईल. देशामध्ये नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अशा गोष्टी जास्त होता कामा नये, हेच आमचं सांगायचं काम आहे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.